नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना ही योजना केंद्र शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आली. याच धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही राज्य शासनाच्या माध्यमातून राबवण्यात आली. ही एक महत्वाकांक्षी निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आले आणि ही योजना राबवत असताना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जवळपास आतापर्यंत 18 हप्त्यांचे वितरण झाले आणि याच माध्यमातून जवळपास काही शेतकऱ्यांना 2 हप्त्यापर्यंत तर काही शेतकऱ्यांना 5 हप्त्यापर्यंत हप्ते मिळाले किंवा यांच्या रक्कम मिळाल्या. याच माध्यमातून यासमोरील हप्ते मिळण्यासाठी त्यांना काहीतरी अडचणी आल्या आणि या अडचणी दूर करण्यासाठी त्यांना वेळोवेळी तालुका व कृषी अधिकाऱ्याकडे गेल्यानंतर त्यांना उडवाउडवीचे उत्तर मिळाले आणि त्यांचे समस्यांचे निराकरण झालेच नाही. याच माध्यमातून राज्य शासनाने चालू केलेली नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे केंद्राने चालू केलेल्या योजनेचे हप्ते मिळत असताना राज्याने चालू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची रक्कम मिळालीच नाही. असे बरेच सारे शेतकरी असे समस्या घेऊन तालुका व इतर ठिकाणी वेळोवेळी प्रयत्न केले, मात्र या समस्येचे निराकरण झालेच नाही. याच माध्यमातून अशा दोन्ही योजनापासून आणि पात्र असून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना अनेक साऱ्या अडचणी येत होत्या. त्यामध्ये लँड सीडिंग नोचा प्रॉब्लेम, त्याचबरोबर KYC problem किंवा आधार लिंकशी खाते संलग्न करणे अशा विविध साऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागत होते. याच माध्यमातून कुठेही याचे सोल्युशन होत नव्हते किंवा समस्यांचे निराकरण होत नव्हते. पीएम किसान व नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी व पात्र लाभार्थी वंचित राहू नये यासाठी या प्रभावीपणे राबवावी यासाठी एक मनुष्यबळ राज्य शासनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. याबद्दलचा एक शासन निर्णय राज्यावरती, त्यानंतर जिल्हा व तालुका स्तरावरती प्रत्येक तालुक्यांना समस्यांचे निराकरण करण्यासाठी एक संगणक चालक या पदाची निर्मिती करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये कोणकोणते पदे निर्मिती करण्यात आलेली आहेत आणि प्रत्येक समस्येचे निराकरण होणार का याबद्दल शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी 411 मनुष्यबळांच्या सेवाबाह्य यंत्रणेद्वारे उपलब्ध मान्यता प्राप्त करून घेण्यासाठी 13 डिसेंबर 2024 रोजी शासनाच्या माध्यमातून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्राची केंद्र पुरस्कृत योजना आहे. याच धर्तीवरती राज्य शासनाने पण राबवलेली नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यात आली. याच माध्यमातून या दोन्ही योजनेच्या अंतर्गत मिळणारे 2000 रुपयाची 4 महिन्याच्या अंतराने 2000 रुपये, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये अशा माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना यांचे काही हप्ते मिळाले आणि काही हप्ते मिळाले नाहीत. याचबरोबर पीएम किसानचे हप्ते मिळाले पण नमो शेतकरीचे हप्ते मिळाले नाहीत. अशाच माध्यमातून EKYC प्रमाणीकरण, बँक खाती संलग्न करणे किंवा भूमी अभिलेख अशा विविध प्रकारच्या जे चुका आहेत त्यांना दुरुस्त करण्यासाठी मनुष्यबळांची उपलब्धता करून देण्यासाठी हा एक शासन निर्णय निर्गमित करून देण्यात आलेला आहे. त्याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्य, जिल्हा व तालुका स्तरावर आवश्यक असलेल्या खालीलप्रमाणे 411 मनुष्यबळाच्या सेवाबाह्य यंत्रणेद्वारे घेण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच माध्यमातून अवर सचिव कृषी व पदम विभाग मंत्रालय मुंबई याच माध्यमातून कार्यालयीन सहाय्यक म्हणून 1, संगणक चालक म्हणून 3, त्याचबरोबर NIC Mumbai याचमध्ये तंत्रसहाय्यक म्हणून 1, त्याचनंतर पीएम किसान राज्यस्तरीय अंमलबजावणी कक्ष कृषी आयुक्त पुणे यांच्या माध्यमातून सॉफ्टवेअर सपोर्ट इंजिनियर 1, तंत्रसहाय्यक 6, कार्यालयीन सहाय्यक 1 आणि संगणक चालक 8, शिपाई 1 अशा पद्धतीने नियुक्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती नोडल अधिकारी व पीएम किसान तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय सर्व शहरामध्ये व तालुक्यामध्ये जिल्ह्यांच्या ठिकाणी संगणक चालक 34 अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्यासाठी 34 जिल्ह्यांसाठी 34 संगणक चालक नियुक्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तालुका नोडल अधिकारी पीएम किसान तथा कृषी अधिकारी कार्यालय सर्व वगळून जवळपास 355 संगणक चालक या पदांची नेमणूक करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून सर्व एकत्रित मिळून सर्व पदे मिळून 411 असे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, जेणेकरून पीएम किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या कुठल्याही प्रकारचा जर हप्ता रुकला असेल किंवा कुठल्याही प्रकारची जर समस्या निर्माण झाली असेल तर अशाच समस्यांचे निराकरण करण्यासाठी राज्यस्तर, जिल्हास्तर व तालुका स्तर अशा ठिकाणी नोडल अधिकारी व त्यांच्या कर्मचाऱ्यांना समस्येचे निराकरण करण्यासाठी तेथे एक पद निश्चित करण्यात आलेले आहे संगणक चालक म्हणून. अशा पद्धतीने या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे कुठलाही पात्र लाभार्थी यापासून वंचित राहू नये यासाठी ही एक मनुष्यबळ उपलब्ध करून देऊन या योजनेची प्रभावी अंमलबजावणी जेणेकरून पुढील येणारा हप्ता सर्व शेतकऱ्यांना लाभार्थ्यांना मिळेल. याच माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे बरेच सारे हप्ते मिळाले, यानंतर काही हप्ते मिळाले नाहीत. त्यानंतर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे सर्व हप्ते मिळतात, पण राज्य शासनाने चालू केले नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हप्ते मिळत नाहीत. अशा बरेच सारे समस्या, बरेच सारे प्रश्न विचारले जात होते. याचे सोल्युशन करण्यासाठी 411 मनुष्यबळ बाह्य यंत्रणेद्वारे आता उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी व प्रभावी अंमलबजावणीसाठी अशा पद्धतीची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. प्रभावी अंमलबजावणी व्हावी हीच अपेक्षा. याच माध्यमातून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.